नमस्कार मित्रांनो, मी Gautam Valvi आणि Gautam Valvi Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात आपण सोशल मीडियाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करतो. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब अशा अनेक माध्यमामुळे आपल्या हातात जग आले आहे. मित्रांनो, सोशल मीडिया आपल्याला ज्ञान, माहिती, मनोरंजन आणि जोडणी देतो. याचवेळी याचे धोके आणि तोटे देखील आहेत. मित्रांनो, आपण जाणून घेऊयात सोशल मीडियाचे फायदे. शिक्षण आणि ज्ञान मिळवण्यासाठी मदत, नोकरी, व्यवसाय आणि मार्केटिंग यासाठी एक उत्तम साधन. जर दूरचे आपले मित्र किंवा नातेवाईक असतील त्यांच्याशी आपल्याला त्वरित संपर्क साधता येतो. आपल्या विचाराची देवाणघेवाण किंवा आपल्याकडे काय कौशल्य आहे, आपल्याकडे काय कला आहे हे दाखवण्याचे एक उत्तम व्यासपीठ आहे सोशल मीडिया. आपल्या मते, व्यवसाय जगभर पोहोचवण्याची ताकद ही सोशल मीडियाकडे असते. हे आहेत सोशल मीडियाचे फायदे. मित्रांनो, आपण सोशल मीडियाचे फायदे तर जाणून घेतले, आपण आता जाणून घेऊया सोशल मीडियाचे धोके. फेक I D आणि फसवणुकीचे प्रकार. चुकीची माहिती किंवा अफवा पसरवली जाते. वैयक्तिक माहिती चोरी होण्याची धोका. मित्रांनो, सोशल मीडियाचे जेवढे फायदे आहेत त्यापेक्षाही जास्ती धोकेही आहेत. मित्रांनो, आपल्यासोबत सोशल मीडियाद्वारे आपली फसवणूक होऊ नये ह्यासाठी काय करायला हवं? मित्रांनो, सोशल मीडिया वापरताना सावधगिरी बाळगा. अनोळखी लोकांचे मेसेज किंवा कॉल स्वीकारू नका. वेळेचं व्यवस्थापन करा, कारण वेळ खूप वाया जातो. वैयक्तिक माहिती ही सोशल मीडियाद्वारे कधीही उघड करू नका, कारण आपण इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आपली वैयक्तिक माहिती टाकतो. ही सोशल मीडियाद्वारे वैयक्तिक माहिती आपण उघड करू नका. कोणताही मेसेज किंवा कोणतीही माहिती नीट चौकशी करा. नेहमी माहितीचा खातरजमा करून नंतरच ती शेअर करा. मित्रांनो, सोशल मीडिया शक्तिशाली साधन आहे. त्याचा जर योग्य वापर केला तर आपल्याला आयुष्यात संधी निर्माण करून देतो. जर त्याचा चुकीचा वापर केला तर आपलं आयुष्य देखील उद्ध्वस्त करू शकतो. म्हणूनच समजून उमजून शहाणपणाने सोशल मीडिया वापरा. लक्षात ठेवा, सोशल मीडियावर तुमचं आयुष्य सुरक्षित ठेवायचं ते फक्त तुमच्या हातात आहे. मित्रांनो, हा तुम्हाला सोशल मीडियाचा माहितीचा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.